गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला, अशा जयघोषामध्ये आज गौरी गणपतींना गणेश भक्तांनी निरोप दिला. ढोल ताशाच्या गजरामध्ये पारंपरिक मिरवणूकच्या पद्धतीने हा विसर्जन सोहळा पार पडल्याचं पाहायला मिळालं. 27 ऑगस्टला गणपती बाप्पांचे वाजत गाजत कोकणामध्ये आगमन झाले. रत्नागिरी जिल्ह्यात 1,69,426 घरगुती आणि 126 सार्वजनिक गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. 21 ऑगस्ट रोजी गौराईचे देखील आगमन झाले. आज 7 दिवसांनी गौरी गणपतीचे वाजत गाजत विसर्जन करण्यात आले. आज दुपारनंतरच या विसर्जनाला सुरुवात झाली होती. गावामधील मंडळींनी पारंपरिक पद्धतीने गणपतीला डोक्यावरती घेऊन आणि गौरीला देखील सोबत घेऊन मिरवणूक काढल्याचं पाहायला मिळालं. टाळ मृदुंग आणि ढोल ताशाच्या पारंपरिक वाद्यांच्या आवाजात, गजरात आणि जयघोषामध्ये विसर्जन मिरवणूक संपन्न झाली.